abdulsattarांना कोर्टाने दणका दिलेला आहे, कारण की पोलिसांना रिपोर्ट सादर करण्याचे आदेश सुद्धा दिले गेलेत. आमदार निधीमधून दोन अँब्युलन्स शिक्षण संस्थेला दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दोन हजार चौदा मध्ये मंत्री असताना abdulsattar यांनी आमदार निधीमधून सोळा लाख रुपयांच्या दोन अँब्युलन्स स्वतःच्या शिक्षण संस्थेला दिल्याचा आरोप आहे आणि ही खरेदी नियमबाह्यरित्या केल्याचं निष्पन्न झालेलं असून कोणतीही शासकीय परवानगी न घेता या व्यवहाराला मंजुरी दिली गेली. सदर प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ते गणेश शंकरपल्ले यांनीही तक्रार दाखल केलेली होती आणि त्याच संदर्भात abdulsattar यांना कोर्टाने दणका दिलेला आहे. पोलिसांना रिपोर्ट सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि या संदर्भात आणखी माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुमित यांच्याकडून. सुमित, आता हे पोलिसांना कधीपर्यंत रिपोर्ट सादर करण्याचे आदेश आहेत, किती कालावधी दिला गेलाय?
संस्थेसाठी दोन अँब्युलन्सची खरेदी केल्याबद्दल एकनाथ शिंदे गटाचे आमदार तथा राज्याचे माजी मंत्री abdulsattar यांना छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड न्यायालयाने पुन्हा एक दणका लागवलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये abdulsattar यांनी मंत्री असताना आमदार निधीतून जवळपास सोळा लाखांच्या रुपयांच्या दोन अँब्युलन्स म्हणजे एकूण बत्तीस लाखांच्या अँब्युलन्स या स्वतःच्याच प्रगती शिक्षण संस्थेला दिल्या होत्या. कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी न करता तत्कालीन जिल्हाधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या मार्फत या निधीतून त्या त्यांना नियमबाह्य मंजुरी देण्यात आल्याचा आरोप या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते गणेश शंकर पेल्ले यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणी आता abdulsattar यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होताना बघायला मिळत आहे सध्या.
अगदी, आणि हे रिपोर्ट अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे रिपोर्ट सादर केल्यावर त्यातून काय निष्पन्न होतं याकडे सुद्धा लक्ष असेल. सुमित, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.